नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रावर विचारले जाणारे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न. पोलीस भरती, तलाठी, MPSC, UPSC किंवा इतर परीक्षांना विचारल्या जातात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही PR Decode या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए 26 जानेवारी 1950, ऑप्शन बी 15 ऑगस्ट 1947, ऑप्शन सी 1 मे 1960, ऑप्शन डी 2 ऑक्टोबर 1956. तर उत्तर पाहूया. बरोबर उत्तर काय आहे? 1 मे 1960. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. भाषिक राज्यांचा पुनर्रचनेनंतर बॉम्बे राज्याचे विभाजन झाले होते. त्यातून महाराष्ट्र म्हणजे मराठी भाषिक आणि गुजरात गुजराती भाषिक असे दोन राज्य निर्माण झाली. 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा होतो. तर संयुक्त महाराष्ट्र आंदोलनामुळे राज्य निर्माण झाले होते मित्रांनो, तर लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? Option A Pune, option B Nagpur, option C Nashik, option D Aurangabad. उत्तर पाहूया. बरोबर उत्तर काय मित्रांनो? ऑप्शन बी नागपूर. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. इथंच नागपूर या ठिकाणीच हिवाळी अधिवेशन म्हणजे विंटर सेशन येथे भरते. महाराष्ट्राच्या भौगोलिक संतुलनासाठी नागपूरला उपराजधानीचा दर्जा दिला गेला आहे मित्रांनो, लक्षात राहू द्या. नागपूरमध्ये भारतात असल्याने वाहतूक केंद्र महत्त्वाचं आहे. पुढचा पाहू प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर विचारलेलं मित्रांनो. प्रश्न वाचताना पेपरला नीट वाचत जा की महाराष्ट्रातला विचारलेलं आहे. Option A Harishchandragad, option B Kalsubai Shikhar, option C Rajgad या ऑप्शन डी तोरणा. पाहूया उत्तर. बरोबर उत्तर काय आहे? तर कळसुबाई शिखर. सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर कळसुबाई शिखर कुठला? तर महाराष्ट्रातला. महाराष्ट्रातला कळसुबाई शिखरची उंची काय आहे? 1646 मीटर. अहमदनगर जिल्ह्यात सह्याद्री रांगेत आहे हे कळसुबाई. याला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणतात. ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे, लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, गोदावरी नदीचा उगम कुठे आहे? गोदावरी नदीचा उगम कुठे आहे? तर option A Mahabaleshwar, option B Trimbakeshwar, option C Bhimashankar या ऑप्शन डी सातारा. उत्तर पाहूया. बरोबर उत्तर काय आहे? तर त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर हे नाशिकमध्ये स्थित आहे. गोदावरी नदीचे उगम कुठं होतं? त्र्यंबकेश्वर. नाशिक जिल्ह्यातील ब्रह्मगिरी पर्वतावरून उगम पावतं. भारतातील दुसरी सर्वात लांब नदी म्हणजे गोदावरी नदी. दक्षिण गंगा म्हणून ओळखला जाते गोदावरी नदी. महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश या मार्गावरून तरी जात असते. पुढचा पाहूया प्रश्न.
प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता आहे? Option A Pune, option B Nagpur, option C Ahmednagar, option D Nashik. उत्तर पाहूया. बरोबर उत्तर काय? तर अहमदनगर. सर्वात मोठा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा अहमदनगर क्षेत्रफळाने सुमारे 17,000 चौरस किलोमीटरपेक्षा जास्त मोठा आहे. ऐतिहासिक किल्ला इथं अहमदनगर किल्ला, शेती व साखर कारखाने इथं प्रसिद्ध आहे, तो लक्षात राहू द्या. नाशिकमध्ये द्राक्ष प्रसिद्ध आहे, लक्षात राहू द्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्रातील कोकण किनाऱ्यावर असलेले प्रमुख बंदर कोणते? प्रमुख बंदर विचारलेले Konkan. Option A Kandla, option B Mumbai बंदर, ऑप्शन सी चेन्नई बंदर, ऑप्शन डी कोलकाता बंदर. याचं उत्तर पाहूया. बरोबर उत्तर काय आहे? तर मुंबई बंदर. प्रमुख बंदरातून मुंबई बंदर हा पहिला येतो. भारतातील सर्वात महत्त्वाच्या नैसर्गिक खोल पाण्याच्या बंदरापैकी एक बंदर म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार केंद्र कोणतं आहे? तर मुंबई बंदर. जवळच JNPT Nhava Sheva बंदर आहे. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेसाठी खूप महत्त्वाचं आहे म्हणजे मुंबई बंदर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्र केसरी हा पुरस्कार कोणत्या खेळाशी संबंधित आहे? महाराष्ट्र केसरी हा पुरस्कार कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पिक्चर बघून तुम्हाला कोण गेला असेल? कबड्डी, ऑप्शन बी कुस्ती, ऑप्शन सी हॉकी या ऑप्शन डी फुटबॉल. उत्तर पाहूया. तर बरोबर उत्तर काय आहे मित्रांनो? ऑप्शन बी कुस्ती. महाराष्ट्र केसरी कुस्ती राज्यस्तरीय प्रतिष्ठा स्पर्धा मानली जाते. विजेत्याला महाराष्ट्र केसरीचा किताब दिला जातो आणि पारंपरिक माती कुस्तीचा परंपरा दर्शवते. कुस्तीची सुरुवात कुठे झाली मित्रांनो? तो कोल्हापूरला. लक्षात राहू द्या. प्रश्न क्रमांक 8, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Jalgaon, option B Aurangabad, Aurangabad म्हणजे संभाजीनगर, ऑप्शन सी नांदेड आणि ऑप्शन डी बीड. उत्तर पाहूया. बरोबर उत्तर काय मित्रांनो? तर औरंगाबाद, सध्याचा संभाजीनगर. बौद्ध लेणी इसवी सन पूर्व 2 ते इसवी सन 6 शतकात हे लेणीचं निर्माण झालं होतं. भिंतीवर चित्रे व शिल्पकार प्रसिद्ध बघायला आपल्याला भेटतं. युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून याला दर्जा दिला गेला आहे. कला व इतिहासाचा खूप महत्त्व आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 9, एलोरा वेरूळ लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? एलोरा वेरूळ लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Pune, option B Aurangabad, option C Latur, option D Dhule. उत्तर पाहूया. बरोबर उत्तर काय? ऑप्शन बी औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर. एलोरा वेरूळ लेणी हे बौद्ध प्लस हिंदू प्लस जैन लेणी एकत्र असल्याचा आपल्याला पाहायला भेटतो. कैलास मंदिर एकाच दगडात कोरलेलं आहे. इथं जे मंदिर आहे आपण बघतो बाकीच्या मंदिरात खालून वर बांधलं जातं, पण हा जो अजिंठा लेणी आहे जो संभाजीनगरमध्ये आहे तो वरून खाली कोरलेला आहे. आणि मित्रांनो, मी स्वतः या मंदिरात जाऊन भेट दिलेली आहे. मी पण पाहिलं, अतिशय सुंदर मंदिर आहे आणि आश्चर्यचकित मंदिर. असं मंदिर माझ्या आयुष्यात कधी बघितलं नव्हता. जर तुम्हाला कधी बघायचं असेल तर हे जाऊन नक्की बघा संभाजीनगरमध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी कोणती? Option A Krishna, option B Bhima, option C Godavari, option D Tapi नदी. तर उत्तर पाहूया. बरोबर उत्तर काय? तर गोदावरी नदी. सर्वात लांब नदीमध्ये गोदावरी नदी येते. लांबी सुमारे 1465 किलोमीटर. महाराष्ट्रातील मोठ्या शेतीतलं पाणी पुरवते आणि अनेक धरणं व प्रकल्प या नदीवर बांधलेले आहे. आणि गोदावरी नदी कुठून उगम पावते? त्र्यंबकेश्वर, नाशिक. आज आपण पाहिले महाराष्ट्रातील 10 मुख्य प्रश्न जे पोलीस भरती इतर पेपरला येत राहतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर PR Decode या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया असंच नवीन एक व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.